आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान, विश्व परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, लेटेस्ट न्यूजचे सर्वेसर्वा आणि मुख्य संपादक आदरणीय अशफाक शेख सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा. आपल्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळणं ही आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासाठी गौरवाची बाब आहे. आपल्या विचारांची स्पष्टता, परखड, निर्भीड सामाजिक कार्याची आवड व शिक्षक म्हणून सेवा बजावतात. पत्रकारितेतील आत्मीयता आणि नेहमीच दिलासा देणारा सहवास यामुळे आम्ही नेहमी प्रेरित होतो. अशफाक सर, ईश्वर आपल्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य देवो, तुमची यशस्वी वाटचाल अशी सुरू ठेवावी हीच प्रार्थना व आपल्या प्रेरणादायी अस्तित्वाला मानाचा मुजरा. शुभेच्छुक विजयकुमार उघडे, शहराध्यक्ष, पत्रकार संरक्षण समिती व सर्व सदस्य, पदाधिकारी आणि Jay Ho मित्रपरिवार, सोलापूर.